जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तसेच किशोर चव्हाण यांच्या बहुजन विकास परिषदेतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करण्यात आली.
पूर्ण होत असतो. त्यामुळे कोणत्याही प्रकारचं अडवण होत नाही व सर्वांना सहकार्य होतो.
दृष्टीने मला ही सृष्टी पाहू दे. तुमच्या क्रांतिकारी विचारांचा झरा माझ्या मनात नित्य वाहू दे. माझ्या मुखातील शब्द न शब्द तुझीच कीर्ती आणि गुणगान गातील आणि येणारी प्रत्येक पिढी तुझ्या विचारांचा वारसा पुढे नेतील. या पुढील जो कारणाने नवक्रांतीचा हिमालय ज्यांनी उभा केला असे विश्ववंदनीय परमपूज्य महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त आपण सर्वजण आज येथे जमलो आहोत. आपले सर्व आदरणीय पाहुणे मंडळी, आपले आदरणीय गेस्ट, विषमतावादी इतिहास फक्त लेखणीच्या जोरावर गाडून एक नवीन इतिहास निर्माण केला. ज्यांना वर्गाच्या बाहेर बसून शिक्षण घ्यावे लागले, पण त्यांनी आपल्या देशाचे महान संविधान लिहिले आणि त्या संविधानाने आज मला इथे बोलण्याचा आणि तुम्हाला ऐकण्याचा अधिकार दिला. जगभरातील करोडो लोकांच्या मनावर ज्यांनी आपल्या विचाराने, ज्यांनी आपल्या कार्याने आणि कर्तृत्वाने राज्य केले, असे आपले युगपुरुष भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज एकशे तेहतीसावी जयंती. या जयंतीनिमित्त आपले आदरणीय पाहुणे मंडळी, सर्व मित्रपरिवार, नातेवाईक हे सर्वजण येथे जमलो आहोत. एकदा सर्वांसाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवाव्यात.
आपले सर्व पाहुणे मंडळी, येथे जमलेले सर्व आदरणीय व्यक्ती सर्व आपापली मते व्यक्त करणार आहेत. बाबासाहेबांबद्दल काय बोलावे, त्यांच्याबद्दल जेवढे बोलावे तेवढे कमीच आहे. त्यांचे कर्तृत्व एका शब्दाच्या चौकटीत बसवणे अशक्यच आहे.
बाबांच्या जयंतीनिमित्त आज संपूर्ण देशभर अगदी उत्साहामध्ये त्यांचे स्मरण होत आहेत. देशाच्या महान व्यक्तिमत्वाला सर्वप्रथम विनम्र अभिवादन. जसे की आताच आपण ऐकलं, आकाशाने उड्डाण नाकारलेल्या पंखांना त्यांचे त्यांना गरुडाचे सामर्थ्य मिळवून देण्याचे काम हे बाबासाहेबांनी केले आहे. बाबांचा इतिहास, त्यांचे कार्य, त्यांची कीर्ती ही आपणा सर्वांना माहीतच आहे. त्यांच्याबद्दल जितके बोलावे तितके कमीच आहे. आंबेडकर म्हणजे प्रेरक, उद्धारक आणि तारक शक्ती होय. बाबासाहेब आंबेडकर हे भारता भारताच्या इतिहासातील सर्वात प्रभावशाली व्यक्तिमत्वांपैकी एक व्यक्तिमत्व आहेत. बाबासाहेब नेहमी म्हणायचे की मी स्त्रियांची प्रगती त्या समाजाच्या त्या समाजा त्या समाजाची प्रग एखाद्या समाजामधील स्त्रियांची प्रगती जितकी झाली आहे त्याच्यानुसार त्या समाजाची प्रगती ही मो ही मोजली.
सामाजिक समता येत नाही तोपर्यंत तुमची सांस्कृतिक समता निर्माण होणार नाही. आणि घटना देताना सुद्धा ते म्हणाले की ही सगळ्या माझ्या मताची घटना नाही.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.